कर्जत तालुक्यामध्ये राशीन गाव आहे. तर या राशीन गावामध्ये शहाजीराजे भोसले यांच्या जमिनीमध्ये यांनी ती जमीन ह्या महावितरणला भाडेतत्वावर दिली आहे. त्यांच्या जमिनीमध्ये महावितरणचे सौर ऊर्जाचे प्रकल्पाचे काम चालू आहे, पण तेथे ठेकेदाराचे कामगार आहेत, त्यांचं काम चालू आहे. तर गणेश जेवरे पत्रकार यांनी अशी बातमी दिली आहे, ठेकेदाराच्या कामगाराला शहाजीराजे भोसले व इतर यांनी मारहाण केली अशी अजून इतर बरीच नावं आहेत, त्यांनी अशी पेपरला बातमी दिली. ते म्हणतात शहाजीराजे भोसले भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत. ते भारतीय जनता पार्टीचे नेते 100% नाही, तुम्हाला मी टांपावर लिहून देतो. ते अजित पवार गटाचे किंवा शरद पवार गटाचे असतील, ते कोणत्या गटाचे आहेत आम्हाला माहीत नाही. एखाद्या बरं फिरलं म्हणून काय ते त्यांचाच म्हणायचं का? त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो, अशा चुकीच्या बातम्या अजिबात लावू नका. शहानिशा करून बातम्या लावीत जा. तुम्ही अशा चुकीच्या बातम्या लावल्यामुळे मागच्या 2-3 महिन्यात सगळं पत्रकार एका बाजूला होते, तुम्ही एकटेच एका बाजूला होते. त्याचं कारण तुमचं कुठेतरी काहीतरी चुकत आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो, शहाजीराजे भोसले यांनी भारतीय जनता पार्टीचा त्यांच्या गळ्यात मला एक पंचा दाखवा आणि पंचा जर दाखवला तर ही आम्ही म्हणून आमचे नेते आहेत. आणि ही बातमी तुम्ही पुढारी पेपरला बातमी दिलेली, सर्व अख्ख्या महाराष्ट्रात इंस्टाग्राम, फेसबुक व इतर व्हॉट्सॲप सगळ्या चॅनलला ती बातमी फिरत आहे. आणि ती बातमी सगळं बातमी फिरल्यामुळे हे तुतारीचे पदाधिकारी जे कोण असतील ते आमचे सभापती रामचंद्र यांची बदनामी करू लागले आहेत, आमची बदनामी करू लागले आहेत. त्याच्यामुळे ही बातमी तुम्ही परत उद्या, आज किती, आज किती तारीख आहे? 2, आज 2 तारीख 2/7/7, तुम्ही ह्याच्यामुळे 2 दिवसात ही बातमी परत शहानिशा करून शहाजीराजे भोसले कोणत्या पक्षाचे आहेत याची सर्व शहानिशा करा आणि ही बातमी परत लावा. नाहीतर तुमचं दुकान, तुमची पत्रकारबाजी, तुम्ही खोट्या बातम्या देऊ लागल्यामुळे तुमचं दुकान बंद केलं जाईल. मग असेच आम्ही सकाळी 11 वाजता आमचे सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी तुमच्या दुकानात येणार होतो, तोवर तुम्ही 11:30 वाजता दुकान बंद करून कुठेतरी गेले. त्याच्यामुळे आम्ही तुमच्याकडे आलो नाही. तुम्हाला मी 5-6 बरेच फोन केला, तुम्ही आमचा फोन उचलला नाही. याच्यावरून सिद्ध होत आहे तुमच्याकडून 100% चुकलेलं आहे. तुम्ही बातम्या लावा पण चुकीच्या अजिबात लावू नका. तुम्हाला 100% सांगतो, शहाजीराजे भोसले आमच्या भारतीय जनता पार्टीत 100% नाही म्हणजे नाहीत. तुम्ही त्यांचा आम्हाला एक गळ्यात भारतीय जनता पार्टीचा गळ्यात पंचा टाकायला तुम्हाला एक फोटो दाखवा, मग त्यांना आम्ही आमचे नेते म्हणू. असं अजिबात चुकीचे वागू नका.
गणेश जेवरे पत्रकार साहेब, तुम्हाला मी अजून सांगतो, परत सांगतो, बाकीचे सर्व पत्रकार इतके हुशार आहेत, ते अजिबात खोट्या कोणाच्या बातम्या लावत नाहीत. आणि तुम्ही रोज असं खोट्या बातम्या लावून आमच्या नेत्यांची आमची मुद्दामून बदनामी करतात, असं माझं तुमच्यावर जाहीर आरोप आहे. तुम्ही सर्व शहानिशा करायलाच पाहिजे होती की शहाजीराजे भोसले कोणत्या पक्षात आहेत. तुम्ही कर्जतमध्ये आहेत, ते बी कर्जत तालुक्यामधले आहेत. मग राम शिंदे साहेबाबरोबर फिरले, मग ते झाले का भारतीय भारतीय जनता पार्टीचे? तुम्ही नाही का राम शिंदे साहेबाबरोबर फिरत? राम शिंदे साहेबाबरोबर कुणी फिरतं? अजित पवार साहेबाबरोबर कुणी फिरतं? रोहित पवारबरोबर कुणी फिरतं? कामासाठी जातं काय असतं का त्यांचं काय काम असतं वैयक्तिक? मग म्हणायचे का रामचंद्र साहेबाचे कार्यकर्ते तर, रोहित पवार यांचे कार्यकर्ते, अजित पवार यांचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत. आता चुकीच्या बातम्या लावू नका. तुम्हाला परत सांगतो, शहाजीराजे भोसले आमच्या भारतीय जनता पार्टीचे 100% नाहीत आणि त्यांच्यावर भारतीय जनता पार्टीची एक छोटीशी सुद्धा जबाबदारी नाही, छोटंसं पदसुद्धा नाही, तालुका अध्यक्ष नाही, उपाध्यक्ष नाही, कुठं एवढं एवढं सुद्धा त्यांच्याकडे पद नाही. त्यांच्याकडे जर आमचं भारतीय जनता पार्टीचं पद असलं तरी आमची महागार आम्ही म्हणून आमचेच नेते आहेत. तुमचा मी जाहीर निषेध करतो. तुम्ही 100% भारतीय जनता पार्टीची तुम्ही बदनामी करतात, आमच्या नेत्याची बदनामी करतात, आमची बदनामी करतात. तुम्हाला सकाळी मी 5-6 वेळेस फोन केले, तुम्ही आमचा फोनसुद्धा उचलला नाही. असं तुम्हाला सकाळीच बोललो असतो आणि फोन उचलला असता तर आत्ता ही व्हिडिओ काढायची पाळी येत नव्हती. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो, जरा नीट व्यवस्थित पत्रकार तुमचं जेवढं आयुष्य राहिले तेवढं इथून पुढचे पत्रकार पण नीट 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 करा, अशा चुकीच्या बातम्या लावू नका. त्याच्यामुळे तुमचा मी जाहीर निषेध करतो. परत सांगतो, नीट नीट चौकशी करा, रात्रंदिवस चौकशी करा, हे कोणत्या पक्षाचे आहेत, अजित पवारकडे आहेत का शरद पवारांकडे आहेत, नीट चौकशी करा. नाही तुम्ही अजून त्याच्या पण घोटाळा करू नका, एखाद्याची बदनामी करू नका. आमच्याच पक्षाचे नाही पण कुठल्याच पक्षाची बदनामी करू नका. ही बदनामी एवढं सोपं नसतं. तुमची पुढारी पेपरची आज अख्ख्या महाराष्ट्रात बातमी फिरती, आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यात फिरतीच, पण अख्ख्या महाराष्ट्रात फिरती. त्याच्यामुळे अजिबात चुकीचं वागता कामा नाही. ही बाकीचे पत्रकार कर्जत लावले का कुठे बातमी लावली कर्जत कधी, बाकी इतर पत्रकारांनी कुठे बातमी लावली कधी? सगळं सगळं पत्रकार तुमच्या विरोधात कायम असतात. ह्याचं कारण काय मग? ह्याचं कारण तुम्ही शोधा ना, तुमच्याकडून काहीतरी चुकतंय ना असं तुम्ही समजून घ्या ना. तुम्ही डायरेक्ट म्हणता तुम्ही भारतीय जनता पार्टीचा नेता जेलमा अटक आणि भारतीय जनता पार्टीचे नेते ते काय त्यांना पद नाही, कुठं प्रवेश नाही आमच्या पक्षात, काही नाही. मग तुम्ही पुरा दाखवा ना आमच्या पंचन प्रवेश केलेला. खोट्या बातमी गणेश जेवरे, तुम्ही खोट्या बातम्या लावल्यामुळे तुमचा मी जाहीर निषेध करतो. जय शिवाजी, जय जिजाऊ, सत्यमेव जयते. थोडं सत्य वागा. इथून पुढं बुद्धीचा वापर करून 2 दिवस विचार करा. 2 दिवसांनी तर सर्व माहिती करून बातम्या लावा. जर अशी चुकीची बातमी आली तर पुढचं काय होईल ते तुम्ही समजून घ्या. मी काय आता जास्त बोलत नाही. परत सत्यमेव जयते.